आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये न्यूनगंड, इन्फेरियॉरिटी Complex याची माहिती ऐकली आहे. जी गोष्ट करता येत नाही, जिच्याबद्दल मनात एक अनामिक भीती असते, ती गोष्ट म्हणजे न्यूनगंड. पण तुम्ही कधी अहंगंडबद्दल ऐकलंय का? वाहवा, कौतुक, प्रशंसा याचा अतिरेक किंवा ओव्हरडोस झाल्यास जो होतो तो आहे अहंगंड, Superiority complex, Ego. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा अहंकार का होतो आणि त्याला नियंत्रणात कसे आणायचे याची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. ऑस्ट्रेलियावरून आपल्यासोबत बोलत आहे. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करावं. अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. कुणाला संपत्तीचा, कुणाला विद्वत्तेचा, कुणाला कर्तृत्वाचा, कुणाला पदाचा तर कुणाला सौंदर्याचा अहंकार असतो. कोणत्याही व्यक्तीला अहम भावना कार्यान्वित करीत असते यात शंका नाही. अहम सुखावला की माणूस एक पाऊल पुढे टाकतो. एवढ्या मर्यादित अर्थापर्यंत अहम योग्यच आहे. सामान्य संसारी माणसाला भौतिक जीवनात यश संपादन करण्याकरिता हा अहम उपयोगी पडतो, पण त्याचा अतिरेक झाला तर हाच अहम स्वतःच्या आणि इतरांच्याही नाशाला कारणीभूत ठरतो. विधायक अहम म्हणजेच अभिमान आणि विघातक अहम म्हणजेच अहंकार. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती. याचा अर्थ असा की नम्रता म्हणजे लाचारी नव्हे, विनय म्हणजे भित्रेपणा नाही. नम्रता आणि विनयशीलता यांच्या बरोबरीने अभिमानही असतो, पण अभिमानाच्या जोडीला जर विनयशीलता नसेल तर त्याचं रूपांतर हे अहंकारात होतं. आपल्याकडे शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये अहंकारी व्यक्तींचे बरेच उदाहरणं आहेत. हिरण्यकश्यपूला अहंकार झाला होता म्हणून नृसिंहाला प्रकट होऊन त्याचे उदरविदारण करावे लागले. तसेच महाभारतात दुर्योधनाला अहंकार होता, रामायणामध्ये रावणाला अहंकार होता आणि या सर्व व्यक्तींचा नाश हा अहंकारामुळेच झाला आहे.
प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी असं म्हटलं आहे की ज्ञान जितके जास्त तेवढा अहंकार कमी आणि ज्ञान जितके कमी तेवढा अहंकार जास्त. आता आपण आपल्या दररोजच्या जीवनातील एक उदाहरण बघूया की समजा एखादी व्यक्ती गायक आहे, त्या व्यक्तीला उत्तम गाता येतं, त्याला गाणे गाण्याचं कौशल्य आहे, लोक त्याला प्रतिसाद देतात, Like करतात, त्याचा प्रत्येक परफॉर्मन्स चांगलाच असतो, इथपर्यंत सर्व ठीक आहे. पण माझ्यासारखा गायक मीच, लोक मला प्रतिसाद देतात तर काय झालं, आहेच मी सध्याचा सगळ्यात भारी गायक, लोकांना काय कळतं गाण्यातलं, लोक मला देतात प्रतिसाद पण मी सर्वात भा भारी गायक आहे, तर असं जे त्याचं म्हणणं आहे हा झाला अहंकार. इतरांना हीन आणि कमी लेखनाची वृत्ती अहंकार निर्माण करतो. अहंकारी व्यक्ती ही स्वतःला इतरांपासून दूर ठेवतेच, जसं की यश संपादन केल्यामुळे होणारा अहंकार, मुळातच स्वभावामध्ये असणारा अहंकार आणि इतरांपासून दूर ठेवणारा अहंकार हा आपल्या जीवनामध्ये एक इम्बॅलन्स क्रिएट करतो आणि आपल्याला इतरांपासून दूर ठेवतो. आणि मर्यादित यशामुळे अहंकार ओढून घेणे हे कितपत योग्य आहे, याकरिता आपण का असा अहंगंड स्वीकारावा? काही लोक तर Superiority Complexच्या म्हणजे अत्युच्च शिखरावर असतात की त्यांना त्यांचं असं म्हणणं असतं की मला सगळं येतं, मला सर्व माहिती आहे, मी जी गोष्ट करेल ती जगमान्य आहे. आणि त्यांना हेही भान नसतं की या पलीकडेही एक जग आहे आणि तिथे वास्तविकता आहे, याचं भानही ते ठेवायला तयार नसतात. तर अहंकारी व्यक्ती काय करतात की आपण आपल्या लाईफमध्ये आणि प्रोफेशनल लाईफमध्ये बघतो की ह्या व्यक्ती स्वतःच्या प्रोफेशनल लाईफमध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी निर्माण करतात. माणसाचं व्यक्तिमत्व हे त्याचं वागणं, बोलणं, दिसणं एवढंच नसून त्याचं असणं हेही महत्त्वाचं आहे. मीच शहाणा असं म्हणणाऱ्याचा हट्टीच त्याला अतिशहाणा ठरवितो. आता आपण बघतो की माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, तो समूहामध्ये राहतो, एकटा राहू शकत नाही. तर अशा वेळी ज्या ज्या व्यक्तींना अहंकार असतो त्या व्यक्ती इतरांपासून दुरावलेल्या असतात आणि मग ह्या व्यक्ती कधीकधी विकृतीच्या जवळपास सुद्धा गेलेल्या असतात. तर आता या अहंकारावर, अहंगंडावर, Superiority Complexवर कसं म्हणजे नियंत्रण ठेवायचं? तर आपल्याला जर अहंगंडावर विजय मिळवायचा असेल तर मी कोणीच नाही ही भावना मनात असावी. अहचा त्याग केला की सोहच्या मार्गावरून जाता येतं. अहंकाराचा वारा न लागो मनाला असं समजाविलं की जगणं उज्ज्वल होतं. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहिती पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.